नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करा, हा प्रश्न तुम्हाला हमखास विचारला जाईल, तो म्हणजे भारतातील संपूर्ण राज्य व त्यांचे क्षेत्रफळ. चला तर मित्रांनो, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मी तुम्हाला राज्याचे नाव व त्याचं क्षेत्रफळ सांगेल, तुम्ही याला नोट डाऊन करून घ्या किंवा पाठांतराद्वारे तुमच्या लक्षात ठेवा. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. राजस्थान क्षेत्रफळ तीन लाख बेचाळीस हजार दोनशे छत्तीस, मध्य प्रदेश तीन लाख आठ हजार दोनशे बावन्न, महाराष्ट्र तीन लाख सात हजार सातशे तेरा, उत्तर प्रदेश दोन लाख चाळीस हजार नऊशे सत्तावीस, गुजरात एक लाख शहाण्णव हजार चोवीस, कर्नाटक एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव, आंध्र प्रदेश एक लाख बासष्ट हजार नऊशे सत्तर, ओडिसा एक लाख पंचावन्न हजार सातशे सात, छत्तीसगड एक लाख पस्तीस हजार एकशे ब्याण्णव, तमिळनाडू एक लाख तीस हजार अठ्ठावन्न, तेलंगणा एक लाख चौदा हजार आठशे चाळीस, बिहार चौऱ्याण्णव हजार एकशे चौसष्ट, पश्चिम बंगाल अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बावन्न, अरुणाचल प्रदेश त्र्याऐंशी हजार सातशे त्रेचाळीस, झारखंड एकोणऐंशी हजार सातशे सोळा, आसाम अठ्ठ्याहत्तर हजार चारशे त्र्याऐंशी, हिमाचल प्रदेश पंचावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर, उत्तराखंड त्रेपन्न हजार पाचशे सहासष्ट, पंजाब पन्नास हजार तीनशे बासष्ट, हरियाणा चौवेचाळीस हजार दोनशे बारा, केरळ अडतीस हजार आठशे त्रेसष्ट, मेघालय बावीस हजार चारशे एकोणतीस, मणिपूर बावीस हजार तीनशे सत्तावीस, मिझोरम एकवीस हजार एक्क्याऐंशी, नागालँड सोळा हजार पाचशे एकोणऐंशी, त्रिपुरा दहा हजार चारशे ब्याण्णव, सिक्कीम सात हजार शहाण्णव, गोवा तीन हजार सातशे दोन. हे होते भारतातील अठ्ठावीस राज्य व त्यांचे क्षेत्रफळ. मित्रांनो, अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे शैक्षणिक व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.